नमस्कार, आपणा सर्वांना तर माहितीच आहे की दत्तगुरूंना घेवडा किती प्रिय आहे ते, आणि त्याचबरोबर गुळामधील शिरा, इतर नैवेद्यही देवापुढे कसे ठेवायचे ते आज आपण पाहणार आहोत. नमस्कार, मी उमा, तुमचं उमाज किचनमध्ये खूप खूप स्वागत करते. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. सर्वप्रथम आपण घेवड्याची भाजी तयार करतो. घेवड्याचे मागचा आणि पुढचा देठ असा काढून घ्यायचा. या पद्धतीने घेवडा सोलायचा. घेवडा सोलताना असे दोन भाग करून घ्यायचे, म्हणजे आळी ही आपल्याला दिसतात. प्रत्येक भागात विविध प्रकारचे घेवडे असतात. पूर्ण घेवडा असा सोलून घ्यायचा आणि त्याचे छोटे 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 असे भाग करून घ्यायचे आणि ते एका प्लेटामध्ये मी सर्व घेवडा निवडून टाकत आहे. या प्रकारे मी सर्व घेवडा हा निवडून घेतलेला आहे. तुम्हीही या प्रकारे निवडून घ्यायचा घेवडा. त्या सोलून घेतलेल्या घेवड्यामध्ये मी एक ग्लास हे पाणी टाकत आहे आणि ते मी स्वच्छ धुवून घेते आणि त्यातील सर्व पाणी मी दुसऱ्या भांड्यामध्ये, दुसऱ्या ताटामध्ये मी काढून घेते व घेवडाही मी साईडला ठेवत आहे. गॅसवर मी कढई ठेवली आहे आणि त्या कढईमध्ये मी दोन चम्मच मी तेल टाकते आणि तेल चांगलं गरम झालं तर त्यामध्ये मोहरी अर्धा चम्मच, मोहरी ही छान तेलामध्ये तडतडली तर त्यामध्ये अर्धा चम्मच जिरी, जिरी हे तेलामध्ये छान फुलून झाली तर त्यामध्ये लगेच एक टोमॅटो धुवून ते कट करून यामध्ये मी सर्व टाकत आहे. टोमॅटो पटकन हा सॉफ्ट होण्यासाठी त्यामध्ये मी एक चम्मच हे मीठ टाकत आहे व ते चांगलं असं मिक्स करून घेते. टोमॅटो हा दोन मिनटं परतून घेते आणि त्यामध्ये मी पाव चम्मच, छोटा पाव चम्मच मी यामध्ये हळद टाकली, अर्धा चम्मच काळा तिखट, अर्धा चम्मच लाल मिरची पावडर. हे सर्व मसाले मी आता तेलामध्येही परतून घेत आहे. पाच लसणाच्या पाकळ्या मी ठेचून यामध्ये मी टाकते. ते छान असं मिक्स करून घेते. तर यामध्ये मी धुवून घेतलेल्या घेवड्याची शेंगा यामध्ये मी टाकते आणि हा मस्त असा परतून घ्यायचा आहे. सगळी फोडणी या भाजीला लागली गेली पाहिजे. घेवड्याच्या शेंगा छान असे शिजण्यासाठी मी इथे पाव कप पाणी घालत आहे. मी ग्लासनेच पाणी टाकलेलं आहे, पण त्या ग्लासमध्ये मी पाव कप हे पाणी टाकून घेतलेले आहे. ते पाव कप पाणी यामध्ये मी टाकते. आता ते छान असे मी झाकून ठेवते पाच मिनिट आणि गॅस मी हे स्लो हीटवर ठेवलेला आहे. घेवडा हा छान पाच मिनिटे शिजेपर्यंत मी दुसरीकडे शिरा बनवून घेते.
त्यासाठी गॅसवर मी एक कढई ठेवली आहे. कढई हे छान गरम झाले तर त्यामध्ये मी पाऊण वाटी हे साजूक तूप घालत आहे. तूप हे मी गरम करून यामध्ये घातलेले आहे, त्यामुळे पटकन त्यामध्ये एक वाटी बारीक असा रवा, झिरो साईजचा रवा येथे मी संपूर्ण टाकून घेते. रवा हा मी सुजी चाळणीने चाळून घेतलेला आहे. यामध्ये टाकल्यानंतर मी तुपामध्ये छान असे ते मी परतून घेत आहे. शिरा बनवताना सतत आपल्याला हे मिक्स करत राहायचं आहे, एकही मिनटं आपल्याला थांबायचं नाही. आणि गॅसची फ्लेम मी स्लो हीटवर ठेवलेली आहे. आता मला टोटल चार ते पाच मिनटं हे रवा मी तुपामध्ये हे छान असे भाजून घेतलेले आहे. रवा या प्रकारे भाजून झाला तर त्यामध्ये एक वाटी मी गूळ घालून छान असं ते मिक्स करून घेते. गूळ घातल्यानंतर पूर्णपणे गूळ आपण या शिरामध्ये मिक्स करून घेणार आहे व गूळ हे वितळून देणार आहे. तुम्ही यामध्ये ड्रायफ्रूटसुद्धा घालू शकता. मी ड्रायफ्रूट हे घातलेले नाही, त्याऐवजी मी मनुके हे घातले. आणि आपल्याला मनुके घातल्यानंतर मी हे किमान दोन ते तीन मिनटं हे मी हे झाकून ठेवते. रवा हा शिरा हा झाकल्यामुळे शिरा हा छान असा फुलून येतो. शिरा हा स्लो हीटवर झाकून ठेवल्यामुळे शिरा हा सुटसुटीत होतो. या प्रकारे तुम्ही बघू शकता चांगल्याला स्टेक्चर आलेलं आहे. या पाच मिनिटात आपला शिरा हा रेडी झाला आहे. ते मी साईडला ठेवते आणि गॅस मी बंद करून त्याच्यावर मी ताट झाकते, म्हणजे अजून हा शिरा सुटसुटीत होतो. आपण झाकून ठेवलेला घेवडा हा पाच मिनिटात आता आपला शिजून झालेला आहे. त्यामध्ये दाण्याचे कूट यामध्ये मी दोन चम्मच घालत आहे. शेंगदाणे मी हे चांगले असे भाजून त्याची भरड हे मिक्सरच्या भांड्यामध्ये करून या यामध्ये टाकून घेतले व ते छान असे मी मिक्स करून घेते. ते भरड सर्वत्र आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. आता आपल्या घेवड्याची भाजी ही रेडी आहे. तुम्ही बघू शकता घेवडा हा आपला छान असा शिजलेला आहे. त्याचे दोन भागे होत आहे हाताने. आता मी गॅस बंद कर. आता आपण तिसरा पदार्थ पाहूया देवाला निवद ठेवण्यासाठी. वरण बनवण्यासाठी मी गॅसवर कुकर ठेवले आहे. कुकरमध्ये मी एक ग्लास पाणी टाकून पाणी हे छान असे गरम झाल्यानंतर मी एक वाटी हे तुरीची डाळ यामध्ये मी टाकून घेते. लगेच त्याचबरोबर एक चम्मच हे मीठ मी टाकले.
पाव चम्मच हळद, पाव चम्मच तेल, एक टोमॅटो कट करून मी यामध्ये संपूर्ण टाकून घेते आणि त्याला मी कुकरचे झाकण लावते. डाळ शिजण्यासाठी मी कुकरला चार शिट्ट्या करून घेत आहे आणि गॅसची फ्लेम मी मीडियम हीटवर ठेवली. कुकरच्या चार शिट्ट्या हे झालेल्या आहेत. मी आता गॅस बंद करते आणि कुकर ही मी खाली ठेवून घेते. तुम्ही पाहू शकता डाळ हे छान असे शिजलेले आहेत. डाळ अजून जरा मऊ होण्यासाठी मी ते असं दाबून घेत आहे स्मॅशरनी. त्यामध्ये एक ग्लास पाणी टाकून मी हे फिरवून घेत आहे. डाळीला फोडणी देण्यासाठी मी कढईमध्ये पाव वाटी म्हणजे दोन ते तीन चम्मच यामध्ये मी तेल टाकले. तेल आपले चांगले गरम झाले तर त्यामध्ये मी अर्धा चम्मच मोहरी यामध्ये टाकते. मोहरी हे तेलामध्ये छान अशी तडतडली तर त्यामध्ये मी अर्धा चम्मच जिरे येथे टाकून घेते. पाच सहा लसणाच्या पाकळ्या ठेचून यामध्ये मी संपूर्ण टाकून घेते व तेलामध्ये मी परतून घेते. कुकरला लावलेली डाळ मी यामध्ये संपूर्ण टाकले. त्याला एक उकळी येऊ देणार आहे. त्यानंतर गॅस मी कमी करते. वरून कोथिंबीर मी कट करून वरून मी टाकून घेतले. आता जे डाळीला ही उकळी आलेली आहे. मी गॅस आता स्लो करते. ते किमान तीन ते चार मिनिट मी स्लो हीटवर हे डाळ शिजून घेणार आहे. तीन ते चार मिनटं शिजवल्याने टोटल चार मिनिट झालेले आहेत. डाळ हे आपल्या स्लो हीटवर छान असे शिजलेले आहेत. आता मी गॅस बंद करते आणि ते डाळ मी आता झाकून ठेवते. आता दुसरीकडे आपण भात शिजून घेऊया. भात पण आपला तयार करून झालेला आहे. तुम्ही याची रेसिपी चॅनलवर माझ्या जाऊन चेक करू शकता. आता आता आपण देवासाठी ताट वाढतोय, त्यासाठी मी एक वाटी भात, देवाला प्रिय असलेली घेवड्याची भाजी, गुळामधील शिरा, पापड, तांदळाचे पापड मी येथे ठेवले, चपाती आणि भातावरती थोडेसे वरण. त्या भात आणि वरणावर थोडंसं तूप मी घालते. थोडीशी उसळ मी एकीकडे ठेवली. असा हा नैवेद्य मी देवाला दाखवलेला आहे. तुम्हीही याच पद्धतीने दत्त जयंती दिवशी असा नैवेद्याचा ताट तुम्ही दाखवावा. तुम्हाला आजचा हा व्हिडिओ कसा वाटला हे आवर्जून कळवा. व्हिडिओ आवडल्यास एक लाईक नक्की करा. तुमच्या मित्रमैत्रिणींना हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. Thank you.